लोकसभा निवडणुका पार पडल्यानंतर Manoj Jarange पाटील यांनी पुन्हा एकदा मराठा आरक्षणासाठी उपोषणाला सुरुवात केली आहे. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून त्यांनी पुन्हा एकदा सत्ताधारी आणि विरोधकांना घेरले आहे. आमचं आरक्षण आम्हाला द्या, नाहीतर येत्या विधानसभेला तुमचं नाव घेऊन उमेदवार पाडू, असा इशारा Manoj Jarange पाटील यांनी दिला. याचबरोबर त्यांनी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांना देखील इशारा दिला. विजय वडेट्टीवार यांनी ओबीसीला धक्का लावायचा प्रयत्न केला तर त्यांना विधानसभेला धक्का देऊ, असे Manoj Jarange म्हणाले. जे लोक माझ्या जातीला त्रास देतील त्यांना विधानसभेला पाडणार म्हणजे पाडणार, असा इशाराच Manoj Jarange यांनी दिला. जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत मी लढणार. काही लोक मराठा समाजाच्या विरुद्ध भाषण करतात, त्यांचे उमेदवार मी पाडल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा Manoj Jarange पाटील यांनी यावेळी दिला. या विधानसभेला दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेंवर उमेदवार देणार आणि जिंकून येणार, असे Manoj Jarange म्हणाले.